श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रेमळ भक्ता, आज मला दुर्लक्ष करू नको. आज मी तुझ्यासमोर एक महत्त्वपूर्ण संदेश घेऊन आलेलो आहे. त्यामुळे तुझ्याकडे असलेला शिल्लक वेळ आज मला दे आणि हा संदेश ऐक आणि बघ तुझ्या आयुष्यात कशा प्रकारे मोठा चमत्कार घडेल. मामा म्हणत आहेत, जर तुझा माझ्या शक्तींवर विश्वास असेल तर आजच हा संदेश पूर्ण पाहण्याचा प्रयत्न कर. लक्षात ठेव, जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यातच त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी किंमत तेव्हाच होईल जेव्हा तुझी गरज असेल, अन्यथा तुझी किंमत केली जाणार नाही. आयुष्यात त्या व्यक्तीला कधीच गमावू नको जो तुझ्यावर रागवल्यावर नंतर स्वतःहून तुझ्याजवळ येत असेल, कारण तोच व्यक्ती तुझ्या जवळचा असतो. मेल्यानंतर सुद्धा लोकांच्या मनात जिवंत राहायचं असेल तर एकच काम कर, वाचण्यासारखं काहीतरी लिहून जा किंवा लिहिण्यासारखं काहीतरी करून जा. जात, धर्म, पैसा, नोकरी बघितल्यानंतर माणूस म्हणतो की पूर्णपणे माणूस वेगळा आहे. प्रत्येक व्यक्ती हा वेगळा असतो, त्यामुळे चिंता करणं थांबव. लक्षात ठेव, कोणत्या वयात शिकावं, कोणत्या वयात पूर्णपणे कमवावं हे शोक नाही, परिस्थिती ठरवत असते. कोणालाही बदलण्याचा खाटोटोप माणसाने करू नये. असह्य झालं तर अलिप्त व्हावं, उपदेशक होऊ नये. प्रत्येक व्यक्तीने एकेवेळी टोचून बोलावं, पण गोड बोलून बोलून पूर्णपणे दुःखी करू नये. मामा म्हणतात, लक्षात ठेव, आयुष्य हा असा व्यापार आहे जिथे एक गोष्टीचा त्याग केल्याशिवाय दुसरी गोष्ट मिळणार नाही. त्यामुळे नकारात्मक विचारांचा त्याग कर आणि पुढील तुझी गोष्ट मिळवून घे. प्रत्येक गोष्टी जर तुला प्राप्त करायची असतील तर तुला कोणती ना कोणती गोष्ट सोडावी लागेल.
जीवनात कोणाकडून अपेक्षा ठेवण्याऐवजी त्यांचं कौतुक करायला शिकून घे. कारण अपेक्षा बाजूला ठेवून कौतुक करायला शिक आणि मग बघ तुझ्या आजूबाजूचं जग किती वेगळं बदलायला लागतं ते. आयुष्यात त्या व्यक्तीच्या मागे लागू नको ज्याला तुझी किंमत आहे. त्या व्यक्तीच्या लाग जो व्यक्ती तुला आदराने मान देतो. प्रेमळ भक्ता, आयुष्य छान आहे, थोडे लहान आहे. रडतोस काय, लढण्यात शान आहे. काट्यातही फुलांची जुळती कमान आहे. उचलून घे हवा ते, दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागेल तुला तर कधी रडावं लागेल. कारण लक्षात ठेव, सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही पूर्णपणे उंचावरून खाली पडावं लागतं, तेव्हाच लोक त्याचा पूर्णपणे त्या धबधब्याला चांगलं म्हणतात. लक्षात ठेवा. मामा म्हणतात, गुंता गुंता करून काही होत नाही, जाताना कोणी सोबत काही नेत नाही. कितीही कोरले बांध, भूक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसाची भूक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसाची संपत्ती कधी कमी येत नाही. लक्षात ठेवा, काली आई इथेच राहणार आहे, तू इथेच राहणार आहे. मेल्यावर सातबाऱ्यावर नावसुद्धा राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळणार नाही. त्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न गिळत नाही. जपून राहा प्रत्यक्ष भक्ता, आयुष्य पुन्हा मिळत नाही. आपुलकीच्या नात्याला कधी दुरावा माहीत नसतो, कारण कव्हरेज क्षेत्राच्या पलीकडे देखील मनाचा संपर्क असतो. लक्षात ठेव. जगणं फार सुंदर आहे, लक्षात ठेव. त्यावर हिरमसू नको. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नको. सगळं मनासारखं होत असं नाही, पण मनासारखं झालेलं कधी विसरू नको. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेला हात कधी सोडू नको. मामांनी प्रत्यक्ष तुझा हात गच्चीम धरलेला आहे, त्यामुळे तो असाच सोडू नको. मामा म्हणतात, शब्द मोफत मिळतात, पण त्यांच्या वापरावर अवलंबून असतं की त्यांची किंमत मिळेल की किंमत मोजावी लागेल. आवश्यक नाही की सर्व धडे पुस्तकातून शिकावे. काही धडे जीवन आणि काही धडे नाती शिकवत असतात. लक्षात ठेव. थोडं आयुष्य आहे ते अशा लोकांसोबत घालव जे तुझ्या अस्तित्वाची किंमत जाणतात.
क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल की यशालाही पर्याय नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामा मदत कर, मात्र झिजू नको. मदत कर अंध व्यक्तींना रस्ता ओलांडून देणे, अपघातग्रस्तांना मदत करणे, भुकेल्या मित्रांसोबत जेवण पूर्णपणे शेअर करणे, बसमधल्या वृद्धांना बसायला जागा देणे, शिकव त्यांना. गरजू लोकांना मदत केल्याच्या समाधानाची मजा कळू दे त्यांना. लक्षात ठेव, जीभ हा खरा महत्त्वाचा अवयव आहे. कारण ज्या प्रकारे जिभेच्या सामर्थ्यावर माणूस वक्ता होतो, नट होतो, गायक होतो, चार प्रेमाचे शब्द बोलू शकतो, दोन माणसांची मन जुळवणारा, विचारांची देवाणघेवाण करणारा, माणसाला माणूस म्हणून ओळखायला लावणारा एकमेव अवयव म्हणजे जीभ आहे. मात्र लक्षात ठेव, ही जीभ जशी आहे त्यापेक्षा डेंजरही आहे. कारण जीभ ही तलवारीच्या वाळासारखी राहते. ही जपून वापर, नाहीतर अनेकदा प्रत्यक्ष याचे वार फार वाईट असतात. प्रेमळ भक्ता, काळजी करणे थांबव आणि आजचा तुझा महत्त्वाचा वेळ मला दे. कारण मी प्रत्यक्ष तुझे आयुष्य बदलण्याकरिता आज या देवी संदेशामार्फत आलो आहे. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच होय असं टाईप कर. मामा म्हणतात, हसायला शिक, जगायला शिक, उघड्या डोळ्यांनी दुःख लपून समोर जायला शिक. कुणी नाही येते कोणाचे, जीवाची तुझ्या किंमत करायला शिक. तुझे म्हणण्याला रक्तही तुझे वाहून गेलेल्या रक्ताला विसरायला शिक. काळजाला सारेच देतात वेदना, वेदनांसोबत तू जगायला शिक. वेदनांसोबत तू जगायला शिक. कितीही स्वप्न तुटले तुझे, सागरासारखे मोठं पूर्णपणे मन करायला शिक. दुसऱ्यांसोबत तू आनंदात जगायला शिक. जिभेसारखा खतरनाक अवयव नाही. माणसं भांडतात, युद्ध होतात, लक्षात ठेव. नातेवाईक दुखवतात, पूर्णपणे भक्षण करतात, अपमान करावंसं वाटतं, हे सगळं जिभेमुळे. भाषा अत्यंत चांगली, पण जीभ वाईट असते. याचा नीट वापर करणाराच व्यक्ती आनंदात असू शकतो. चार चौघात बसण्यापेक्षा कधी कधी समुद्र किनाऱ्यावर आठवणींना घेऊन बस, आयुष्य जास्त सुंदर वाटेल, लक्षात ठेव. जो व्यक्ती पूर्णत्व चिंता करतो तो व्यक्ती काही करू शकत नाही.
आकाशात उंच भरारी घेणारा गरुडालाही पाण्याचा एक थेंबासाठी खाली यावे लागते. परंतु खाली येणे त्याची हार नसते, तर पुन्हा आकाशात मोठी झेप घेण्याची ही एक तयारी असते, लक्षात असू दे. त्याच प्रकारे तुला देखील झेप घेताना खाली यावेच लागेल, अजून काहीतरी अनुभव घेऊन अजून मोठी झेप घ्यावीच लागेल. जो व्यक्ती आयुष्यात झेप घेतो तोच व्यक्ती आयुष्यात सक्षम बनतो, अन्यथा व्यक्ती आयुष्य झेप घेण्याच्या तयारीत असतो, मात्र खाली येऊन उंच भरारी घेण्यासाठी तयार नसतो. काही वेळे स्वतःला बदलावं लागेल तुला, कारण समोरचा तुला साधेपणाच्या पूर्णपणे लायकीचा नसतो, लक्षात ठेव. मामा म्हणतात, एखाद्या व्यक्तीबद्दल गैरसमज करून घेण्याआधी त्या व्यक्तीशी संवाद एकदा मनमोकळेपणे बोल, केव्हाही उत्तम आहे हे. ज्या दिवशी तुझा जन्म झाला तोच दिवस, तीच वेळ तुझ्यासाठी शुभ. जन्माला येताना कधी मुहूर्त पाहिला नाही व मरतानाही पाहणार नाही, तरीसुद्धा संपूर्ण आयुष्य हे मुहूर्त पाहण्यासाठी जाते. तुझ्यासाठी सगळे दिवस पूर्णत्व सर्वच वेळ शुभ आहे. फक्त इच्छाशक्ती प्रबळ असावी आणि मन स्वच्छ असावं. नातं रक्ताचं असो किंवा पूर्णपणे मानलेलं, मदतीच्या वेळी जे आधार देतं ते खरे नातं असतं. कोणालाही पूर्णपणे बदलायचा खाटोटोप माणसाने करू नये. असं झालं तर अलिप्त व्हावं, उपदेशक होऊ नये. प्रेमळ भक्ता, आजचा तुझा महत्त्वपूर्ण वेळ मला देऊन बघ. प्रत्यक्षात आज मी तुझ्यासाठी आलो आहे. तू कितीही चांगले काम कर, कितीही प्रामाणिक बन, कितीही पुण्य कर, ही दुनिया तुझा फक्त एक चुकीची वाट पाहते. आनंद त्यांना नाही मिळत जे स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात. आनंद त्यांना मिळतो जे दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःच्या आयुष्याचे अर्थ बदलतात. जगातील सर्वात चांगली भेट म्हणजे वेळ आहे, कारण जेव्हा तुम्ही कोणाला आपला वेळ देतो तेव्हा त्याला त्याच्या जीवनातला तो क्षण देतो, तो परत कधी नाही येत. प्रेमळ भक्ता, चिंता करू नको. पूर्णत्व चिंता केल्याने आता काही प्राप्त होणार नाही.
नातं हे हृदयात असतं पाहिजे, शब्दात नाही आणि नाराजी शब्दात असली पाहिजे, हृदयात नाही. समोरचा माणूस तुझ्याशी चुकीचा वागूनही तू त्याच्याबरोबर चांगलं वागणे म्हणजे एका तर मूर्खपणा आणि दुसरं म्हणजे संस्कार आहे. लक्षात ठेव, जो व्यक्ती तुझ्याशी जसा वागत आहे त्याच्याशी तसा वाग, अन्यथा तू स्वतःचा अपमान करत आहेस. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, आजचा तुझा मला महत्त्वपूर्ण वेळ दे आणि माझा हा संदेश आहे. पूर्णत्व तुझं आयुष्य बदलणारा हा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको, अन्यथा तू मामांचे दैवी विचार गमावून बसशील. प्रेमळ भक्तांनो, मामा म्हणतात, कधीतरी केलेल्या कर्माची प्रत्येक व्यक्तीला भीती असते, म्हणून प्रत्यक्ष व्यक्ती भेट असतात. ज्या क्षणी तुला जाणीव होते की तुझा प्रवास तुला एकट्यालाच करायचा आहे, तो क्षण तुझं आयुष्य बदलून टाकणारा असतो. धाडसाने एकटे चल आणि स्वतःला सिद्ध कर. अपमानाचे उत्तर एवढे नम्रपणे दे की अपमान करणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरिबाचं काम होतं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच तुझ्या जीवनातील सर्वात मोठा पूर्णपणे सन्मान आणि संस्कार असतो, लक्षात ठेव. लोक जर त्यांच्या बोलण्याच्या मर्यादा विसरून जात असतील तर उलट उत्तर देणं हा सगळ्यात चांगला पर्याय आहे, लक्षात ठेव. एखाद्या व्यक्तीसोबत चुकीचा व्यवहार केल्यानंतर स्वतःच्या पूर्णपणे सुख सुद्धा वाट पाहायला विसरून नको, कारण तुझी देखील एक ना एक वाईट वेळ येणार आहे. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, प्रत्येक भुंकणाऱ्याला दगड नाही मारत बसायचं, काहींना पूर्णत्व बिस्किट टाकून मोकळं होऊन जायचं. पूर्णत्व चिंता करणं थांबव आणि तुझा आज मला महत्त्वपूर्ण वेळ दे. मामा म्हणतात, दिवसभरात तुला एकही समस्या आली नसेल तर तू चुकीच्या रस्त्यावरून जात आहे समजून जा. स्वतःला वेळ दे, कारण तुझी पहिली गरज तू स्वतः आहेस. ठेचण्यासारखी या जगात सर्वात चांगली गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे तुझा अहंकार आहे. तुझा अहंकार पूर्णत्व संपव, मग बघ आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनासारखी घडेल.
स्वतःच्या चुका स्वीकारण्याची ताकद तेव्हा तुझ्यात येते जेव्हा माणूस खऱ्या अर्थाने समजूतदार होतो. दुःख त्या व्यक्तीला भेटते जी प्रत्येक नातं मनापासून निभवते. त्यामुळे प्रत्येक नातं मनापासून निभव, मात्र प्रत्येक व्यक्तींचे मन दुखवल्यानंतर दुखवू नको. मामा म्हणतात, ही आनंदाची गोष्ट आहे एक अनोळखी माणसाचे रूपांतर मित्रात व्हावे, पण ही सर्वात वाईट गोष्ट आहे एक मित्राचे रूपांतर अनोळखी माणसात व्हावे. प्रेमळ भक्ता, थांब, चिंता करू नको आणि तुझा महत्त्वाचा वेळ आज मला दे. जर तू तुझा महत्त्वाचा वेळ मला दिला असशील तर आत्ताच कमेंट कर, होय मामा, मी तुम्हाला माझा महत्त्वपूर्ण वेळ दिला आहे, धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन संदेशासह. एकदा म्हणा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.